पनवेल एस टी बसस्थानकावर कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची तुफान गर्दी. पेण अलिबागकडे संध्याकाळच्या वेळी जादा एस टी बसेस सोडण्याची प्रवाशांची मागणी. पनवेल बसस्थानकावर शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी संध्याकाळच्या सुमारास पेण, अलिबाग, मुरुड, रोहा व कोकणात गावी जाणाऱ्या चाकरमान्यांची तुफान गर्दी झाली होती. बराच वेळ पेण अलिबागकडे जाणाऱ्या बसेस फलाटावर लावल्या नसल्याने प्रवाशांची गर्दी वाढत असल्याचे दिसत होते. सलग आलेल्या शनिवार रविवार सुट्ट्यांमुळे काही कुटुंबांसह प्रवास करणाऱ्या प्रवाशांची गावी जाण्यासाठी एकच गर्दी झाली होती. यावेळी लहान मुलांसह प्रवास करणाऱ्या माता-पित्यांना व वयोवृद्ध नागरिक, आजारी रुग्ण, गर्भवती महिला, स्तनदा मातांना गर्दीत बसमध्ये चढताना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागली. बस वेळेवर सोडत नसल्याने गर्दी वाढून व बसमध्ये चढल्यानंतर बसमध्ये अलिबागपर्यंतचा प्रवास उभ्यानेच करावा लागत असल्यामुळे प्रवाशी राज्य परिवहन महामंडळाच्या नावाने फुले वाहताना दिसत होते. मात्र पनवेल आगारातील प्रशासन आपली जबाबदारी नसल्याचे सांगत तुमच्या आगारातील बस येतील त्याच बस आम्ही सोडणार असल्याचे सांगत जबाबदारी झटकून देत असल्याचे काही प्रवाशांनी यावेळी सांगितले. पनवेल आगारातील अधिकारी गर्दीकडे बघून डोळे मिटून घेतले असल्याचे प्रथमदर्शनी दिसत होते. एस टी बसेस प्रवाशांच्या संख्येच्या तुलनेत सुटत नसल्याने प्रवाशी संताप व्यक्त करत आहेत. यावेळी परळ अलिबाग ही मुंबई परळ आगाराची बस संध्याकाळी सातच्या सुमारास पनवेल बसस्थानकात आल्यानंतर बसमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवासी चढले होते. बस सुटल्यानंतर welcome हॉटेलजवळ आली असता एका तरुणीने पैसे नसल्याने ऑनलाईन पैसे देते, तिकीट द्या असे सांगितले असता सदर वाहकाने ऑनलाईन नसल्याचे सांगत पैसे रोखीने द्या तेव्हा तिकीट देतो असे सांगितले, अन्यथा बसमधून खाली उतरा. पैसे नसल्याचे सांगितले असता सदर तरुणीला वाहकाने भर रस्त्यात welcome हॉटेलजवळ उतरले. ऑनलाईनची सुविधा शासनाने उपलब्ध करून दिली असताना सुद्धा वाहकाने तरुणीला खाली उतरल्यामुळे इतर प्रवाशांनी संताप व्यक्त करत वाहकाला जाब विचारला. यावर वाहकाने थातुरमातुर उत्तरे दिली आणि आपल्या कर्तव्यात हलगर्जीपणा करत आपली जबाबदारी झटकली. काही प्रवाशांनी याबाबत तक्रार दाखल करणार असल्याचे सांगितले. दर शुक्रवार व शनिवार आणि सार्वजनिक सुट्टीच्या आदल्या दिवशी संध्याकाळच्या वेळी संबंधित आगारांनी जादा एस टी बसेस पनवेलवरून सोडाव्यात ही मागणी आता जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.